प्रकाश बडेकर. आज आपण प्रोफेसर या वाणाविषयी थोडी माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, ही कलश सीड्स कंपनीची ढोबळी मिरची प्रोफेसर ही आहे. जर बघितलं तुम्ही, इथे आम्ही लाईव्ह डेमो लावलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीचं एक खासियत सांगायची म्हटली तर ही हाय यिल्डिंग व्हरायटी आहे. ढोबळी मिरचीमध्ये जो प्रकार येतो बेळगाव पोपटी, त्या बेळगाव पोपटी सेगमेंटमध्ये ही व्हरायटी येते. जर तुम्ही बघितलं, ह्याला आपण म्हणतो हाय यिल्डिंग आहे, पण का आहे तर ह्याचं जे सेटिंग आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही सेटिंग बघू शकता, अतिशय भरपूर असं ह्या व्हरायटीला सेटिंग आहे. आणि तेच सेटिंग तुम्ही जर पाहिलं, खाली जे फळ आहे तेच फळ वरती आहे, म्हणजे साईज याची कमी होत नाही, युनिफॉर्म साईज येते. आणि कंटिन्यू ह्या व्हरायटीला हा इथं सेटिंग झालं आहे, असं कंटिन्यू चेनची सेटिंग राहते. तुम्ही बघू शकता, कुठलंही झाड जर तुम्ही बघितलं तर भरपूर अशा प्रमाणात ह्याचं एका झाडावरती जवळपास 35 ते 40 आत्ता चालूला मिरची आहे. 45 ते 50 दिवस झालेले आहेत. जर तुम्ही बघितलं, फळ जे आहे ते अगदी 3 ते 4 लोबमध्ये येतं. अतिशय टणक, दूरच्या वाहतुकीसाठी हे अतिशय योग्य असं वाण आहे.
टिकवण क्षमता कशी आहे याची?
टिकवण क्षमता सर, आता माल तोडल्यानंतर मार्केट जे आहे, हैदराबाद मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई असेल, भरपूर असे दिल्ली मार्केट आहे, जयपूर मार्केट आहे, तर ह्या ह्या ठिकाणी जाईपर्यंत एवढा फ्रेश माल राहतो हा की खराब होत नाही. तिथं गेल्यानंतर जे व्यापारी मालाचं जे ऑक्शन करतात, सौदा करतात, तर ते सुद्धा शेतकऱ्याला फोन करून सांगतात की तुम्ही खूप चांगला चांगला माल पाठवलेला आहे आणि हाच माल आम्हाला कंटिन्यू पाठवत चला. म्हणजे ह्याचा अर्थ काय, आपल्या भागातून जर हा माल पाठवायचा असेल तर जवळपास 34 ते 38 तास तिथं पोहोचायला लागतात. तर तिथं गेल्यानंतर सुद्धा आहे असाच कडक माल तिथं राहतो आणि त्यामुळे दर चांगला भेटतो. आणि ह्याचं अजून एक सांगतो सर, ह्या फ्रूटमध्ये ह्याची जी स्किन आहे ही अतिशय कडक आहे, चांगली आहे. किपिंग क्वालिटी ह्या वाणाला खूप चांगली आहे. ह्याची स्किन सुटत नाही आणि खायला अतिशय चविष्ट अशी ही मिरची आहे.
टनेजचा जरी विचार केला तर एकरी काय टनेज निघेल?
एकरी सर साधारण मेंटेनमध्ये जरी केलं तर 25 ते 30 टन ते 35 टनापर्यंत ॲव्हरेज निघू शकतं.
25.
त्याच्यावरती पण निघतात. तुम्हाला आम्ही ते एक बोर्ड लावलेला आहे. हे शेतकरी आहेत संतोष कदम, गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आता ह्या शेतकऱ्यांनी जवळपास ह्या व्हरायटीचे 21 तोडे घेतले होते. आजही त्यांचा लाईव्ह प्लॉट आहे फलटणमध्ये, गिरवी ह्या गावामध्ये. 21 तोडे घेतले होते, जवळपास 58 टन, पाऊण एकरामध्ये 58 टन त्यामुळे आमची ह्या शेतकऱ्यांची सक्सेस स्टोरी यशोगाथा इथं लावलेली आहे. नक्कीच आमच्या प्लॉटला तुम्ही भेट द्यायला पाहिजे सर्व शेतकरी मित्रांना.
पाऊण एकरामध्ये 58 टन उत्पन्न निघले.
हो, पाऊण एकरामध्ये 58 टन उत्पन्न निघले. शेतकऱ्यांचा नंबरही आहे, तुम्ही एक वेळ त्यांना कॉल करू शकता. इव्हन त्यांच्या प्लॉटला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. अतिशय जबरदस्त असं प्रोडक्ट आहे हा वाण, अतिशय सुंदर आहे, हाय यिल्डिंग वाण आहे. मेंटेनन्स जर चांगला असेल तर 20 ते 25 तोडे ह्या शेतकऱ्यांनी सुद्धा केलेले आहेत.
त्या शेतकऱ्यांनी जी लागवड केली ती कोणत्या सीझन मध्ये लागवड केली?
त्यांनी जी लागवड केली होती
आणि लागवडीसाठी सीझन कोणता योग्य आहे?
बेसिकली सर, आपण जो आपल्या एरियामध्ये, आपल्या भागामध्ये ह्याची लागवड करतात ती मे, जून, जुलै आणि तिथून पुढं 1 ते 2 महिना गॅप देऊन सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असंही करतात सर.
ह, ह, ह.
हो.
म्हणजे तो सीझन योग्य आहे.
हो, तो सीझन योग्य आहे. दरही मार्केटला चांगले भेटू शकतात.
तरी ह्या शेतकऱ्यांनी पाऊण एकराचा जे प्लॉट केला होता तर त्यांना किती खर्च आला त्यात?
हो सर. जवळपास सर, हे थोडं खर्चिक पीक आहे. मेंटेन चांगलं करावं लागतं. मेंटेन जर चांगलं नाही केलं, कारण ढोबळी मिरची आहे, तुम्हा सर्व शेतकऱ्यांना माहिती असेल. हे थोडं खर्चिक पीक आहे, सोपं पीक आहे पण थोडंसं खर्चिक आहे. जवळपास 3 ते 4 लाख रुपये अगदी शेवटपर्यंत त्याला खर्च येऊ शकतो.
एकरी?
एकरी.
हा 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 तरी ह्या शेतकऱ्यांच्या तोंडून तुम्ही खर्च ऐकला असेल, तर या शेतकऱ्याला किती खर्च आला पाऊण एकरासाठी?
यांना जवळपास 3 ते 4 लाख रुपये खर्च आलेला आहे.
पाऊण एकरासाठी?
पाऊण एकरासाठी.
तरी काय उत्पन्न निघलं त्यांचं?
त्यांनी जे घेतलं 58 टन 800 किलो समथिंग घेतलं. तिथून पुढे पण त्यांनी थोडंफार घेतलं, पण ते काय म्हणजे पुन्हा त्यांनी प्लॉट काढून टाकला.
58 टन त्यांचं उत्पन्न झालं टन.
हो हो जवळपास 35 ते 40 रुपये त्यांना ॲव्हरेज रेट भेटला.
तर काय रेट मिळाला 35 ते 40 रुपये.
हो.
तरी किती पैसे झाले त्यांचं पाऊण
आता बघा ना, 35 ते 40 रुपये ॲव्हरेज दर आहे.
ह, ह, ह.
शेतकरी खूप समाधानी आहे आणि जवळपास आपल्या भागामध्ये बरेचसे शेतकरी आता हे वाण निवडत आहेत. निवडायचं कारण पण असं आहे की हे माल जर बघितलं सर, या झाडाचं जर तुम्ही स्ट्रक्चर बघितलं, याला बांधावं लागतं असं अतिशय सुटसुटीत. स्प्रे जर घ्यायचा असेल तर स्प्रे अतिशय व्यवस्थित बसतो. थ्रिप्स कंट्रोल चांगल्या पद्धतीने होतो, एखादा रोग कंट्रोल लवकर होतो, कारण झाड असं सुटसुटीत आहे आणि कंटिन्यू सेटिंग. आता इथं जर तुम्ही बघितलं, हे फांदी खाली पडलेली आहे, याला तीन फळ आहेत, हे बघा तुम्ही.
ह, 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 ह.
म्हणजे औषध मारायला सुद्धा अतिशय सोपं वाण आहे.
ही तुम्ही लागवड केली, आता ही अंतर किती बाय किती ठेवले?
हे आता
योग्य अंतर किती पाहिजे?
सीझनल सर, अंतर कमी जास्त होत राहते. समरमध्ये आता इथून पुढं उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला लावायचं असेल तर तुम्हाला एक फुटावरती झिगझॅगच करावं, 18 ते 20 हजार रुपये तुम्हाला बसवावे लागतील, कारण सणामध्ये, समरमध्ये सनबर्निंगचे वगैरे थोडे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे डेन्स क्रॉपिंग करणं गरजेचं आहे.
ह, ह,
आणि पावसाळ्यामध्ये 12 ते 14 हजार रोपांची लागण करू शकता.
ह, ह, ह.
हो सर.
आणि रोगाचा जरी विचार केला तर कोणत्या रोगाला बळी पडते हे?
शक्यतो सर, पावसाळ्यामध्ये केलं तर अर्ली ब्लाईट म्हणजे लवकर येणारा करपा असेल वगैरे, ह्याला हे खूप सशक्त वाण आहे. प्रिव्हेंटिव्ह काळजी घेतली तर ह्याला असा काही मेजर प्रॉब्लेम येत नाही.
हं, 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 हं. तरी जर कोणी लागवड करायची म्हणलं तर ते लागवडीपासून तुमचं मार्गदर्शन मिळेल?
नक्कीच. छान प्रश्न आहे तुमचा. तर आम्ही आमच्या आमच्या कंपनीची टीम असते प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये. नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. लागवडीपासून अगदी हार्वेस्टिंगपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. मी माझा नंबर सांगतो. माझं नाव आहे प्रकाश बडेकर. माझा नंबर आहे 8806263848. एक वेळ आम्हाला नक्की संपर्क करा.
आता तुम्ही म्हणला लागवडीपासून मार्गदर्शन करतोय, तर तुम्ही म्हणजे शेतकऱ्यांना बाबा असं काय सांगता का, तुम्हाला आम्ही एवढा एक एकर शेतात एवढा टन माल काढून देईल, तेवढा काढून देईल?
कसं राहतंय सर, आम्ही मार्गदर्शन काय करतो की येणारा रोग आहे.
आता मार्गदर्शन तुमचं झालं, हां, नियोजन तुमच्या नियोजनानुसार जर प्लॉट केला तरी तुम्ही म्हणजे शेतकऱ्याला म्हणजे ही देताय का, एवढं तुम्हाला एवढं तुमचं क्षेत्र आहे, एवढ्यात एवढा माल काढून देईन तुम्हाला असं?
हो. नक्कीच मी सांगतो सर तुम्हाला. काय राहतं, बऱ्याचशाच शेतकऱ्यांचं प्रॅक्टिस त्या शेतामध्ये चांगलं असतं, काही शेतकऱ्यांचं थोडंफार कमी जास्त असतं. प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन सेमच असते असं नाही आहे. तर तुम्ही समजून घ्यायला पाहिजे की आम्ही जे मार्गदर्शन करत असतो त्या मार्गदर्शनानुसार 40 टन, 50 टन हे ॲव्हरेज शेतकऱ्यांनी काढत आहे, निघत आहे. आमची शेतकऱ्याच्या बांधावरती थेट व्हिजिट असते, प्लॉट पाहणीसाठी आम्ही जात असतो. ह्याच्यामध्ये जर सर आपण बघितलं तर योग्य त्या औषधांचा वापर आम्ही करायला सांगत असतो. एक्स्ट्रा आम्ही खर्च करायला शेतकऱ्याला सांगत नाही. म्हणजे कमी खर्चामध्ये सुद्धा हे तर जास्तीत कसं उत्पादन घेता येईल याची काळजी आम्ही घेत असतो.
हं, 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 हं. ठीक आहे.
धन्यवाद, thank you.